नमस्कार, seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा स्पेशल मी आज बनवते श्रीखंड आणि पुरी. तर खमंग अशी पुरी आणि एकदम क्रीमी असं श्रीखंड, ते पण एकदम सोप्या पद्धतीनं ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला श्रीखंड बनवायचं आहे, तर त्यासाठी श्रीखंडाला आपण एका सुती कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे, वरती असं टांगून. तर इथे मी 1 कप दही घेतलेलं आहे, एकदम ताजं आहे आणि फ्रेश आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे दही घ्यायचं आहे. तर या दहीमधून पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, तेव्हाच आपलं श्रीखंड मस्त क्रीमी बनेल. तर चक्का बनवायचा आहे आपल्या श्रीखंडाला पहिल्यांदा. तर इथे मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, तुम्ही कोणताही सुती कापड घेऊ शकता किंवा मलमल कपडा. तर या रुमालामध्ये मी हे दही आता बांधून घेणार आहे. तर या दह्यामधील पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता दह्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणामध्ये असते. दही लावल्यानंतर त्यामध्ये पाणी जमा होते, तर ते पाणी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बांधून घेतलेलं आहे रुमालाला दही घालून. 5 ते 7 तास आपल्याला हे वरती असं टांगून ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्णपणे पाणी नितळेल. तर तिकडे मी आता दही घट्ट बांधून टांगून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण आता पुरी बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया. तर 1 वाटी इथे मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इथे मी रवा घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर पुरी खाल्ल्यानंतर पोट बिघडू नये म्हणून इथे मी ओवा वापरत आहे. तर ओवा खाल्ल्यामुळे पोट साफ राहते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तेलकट खाल्ल्यामुळे बाधत नाही, म्हणून इथे ओवा थोडासा पुरीमध्ये घालायचा आहे. तर तेलाचं मोहन इथे मी घालत आहे, तर कच्चं तेल घालायचं आहे, कडक करून घालायचं नाही. तर आता आपण हे सर्व मोहन आपण पिठाला मिक्स करून घेऊया. रवा घातल्यामुळे पुरी एकदम खमंग खुसखुशीत होते आणि टम्म फुगलेली राहते आणि जास्त तेल पित नाही. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. नुसत्या जर मैद्याची तुम्ही पुरी बनवली तर ती वातड होते, म्हणून थोडासा रवा घालावा आणि पुरी बनवावी. आणि इथे आपल्याला पीठ नरम एकदम सॉफ्ट बनवण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. कोमट पाण्याचा वापर केल्यामुळे पीठ छान भिजते आणि नरम असं आटा बनला जातो. तर इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने आता हे सर्व पीठ आपण कोमट पाण्याने मळून घेऊया. तर पाण्याची क्वांटिटी कमी वापरायची आहे, जास्त पातळ पीठ बनवायचं नाही, घट्ट पीठ मळून ठेवायचं आहे.
तर आता हे पीठ मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात लावून एकसारखं अजून एकदा गोळा बनवून घेऊया आणि आता हे आपण झाकून ठेवणार आहे. तर 1 तास आता आपण हे वरती झाकण ठेवून देणार आहोत. तर इकडे आता बघू शकता तुम्ही पाणी पूर्णपणे नितळलेलं आहे दह्यामधील. तर अशा प्रकारे हा चक्का तयार झालेला आहे. मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. तर 4 ते 5 तासानंतर आपण हे दही काढून घेतलेलं आहे चक्का. तर खूप वेळ लागतो पाणी नितळायला, पूर्णपणे थेंब थेंब पूर्ण निघाला पाहिजे तेव्हाच आपला हा चक्का बनेल श्रीखंडासाठी. तर अशा पद्धतीने इथे आपण आता हे दही फेटून घेऊया. तर क्रीमी असं दही आपल्याला फेटायचं आहे, कुठेही गुठळी राहिली नाही पाहिजे. तर बघू शकता क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे फेटल्यामुळे. तर आवडीप्रमाणे यामध्ये आता आपण पिठी साखर घालूया. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त वापरू शकता. तर साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आणि मी दुधामध्ये केशर भिजत घातलेलं होतं. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे केसर दुधाचा. तर अशा पद्धतीने आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर श्रीखंडाला कलर खूप छान आलेला आहे केसर मिल्क घातल्यामुळे. नंतर इथे मी आवडीप्रमाणे काही बदामाचे तुकडे घालत आहे. हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. नंतर इथे स्वादानुसार इलायची पावडर घालायची आहे. इलायची पावडरमुळे खूप छान स्वाद आणि टेस्ट येते श्रीखंडाला. तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं श्रीखंड तयार आहे. क्रीमी एकदम टेक्स्चर आलेलं आहे. जसं आपण रेडीमेड घेऊन येतो शॉपमधून तसंच हे सेम झालेलं आहे श्रीखंड. तर कुठेही पाणी सुटलेलं नाही, कारण की दह्यामधील पूर्ण पाणी नितळलेलं आहे, म्हणूनच आपलं हे श्रीखंड मस्त बनलेलं आहे. वरून थोडंसं बदामाने गार्निशिंग करूया आणि थोडंसं केसरही लावून घेऊया. तर खूप छान झालेलं आहे, एकदम मस्त असं सुवासिक झालेलं आहे श्रीखंड. तर हे श्रीखंड पुरीसोबत खूप छान लागते खाण्यासाठी. तर आता आपण श्रीखंड फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर आता इकडे कणिक ही आपली मस्त पुरीची भिजलेली आहे, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे कणकेला. तर पुन्हा एकदा एकजीव गोळा करून घेऊया. तर कणिक मळल्यानंतर तुम्ही 1 ते 2 तास हे पीठ भिजत ठेवायचं आहे, त्यामुळेच आपली कणिक मस्त पुरीसाठी भिजेल. तर पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मी मळून घेते, एकदम सॉफ्ट असा गोळा झाला पाहिजे. तर आता आपण याचे गोळे बनवूया. तर जेवढ्या साईजची तुम्हाला पुरी बनवायची आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही गोळे बनवू शकता पुरीसाठी. तर एकदम मी गोळे आता बनवून घेते, म्हणजे आपल्याला पटकन पुऱ्या लाटता येतील. आणि या कणकेमध्ये मी ओवा पण वापरलेला आहे. तर ओवा घातल्यामुळे पुरी खाल्ल्यानंतर पोट बिघडणार नाही आणि खमंग अशी ओव्यामुळे चविष्ट पुरी लागते.
तर इथे सर्व आपण गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर मी आज पुरी पिठामध्ये लाटणार नाही, तर थोडासा अगदी तेलाचा हात लावायचा आहे आणि पुरी लाटायची आहे. तर तेलावरती पुरी लाटल्यामुळे तेलकट पुरी होत नाही आणि कलर पण चांगला येतो पुरीला. पिठावरती जर तुम्ही पुरी लाटली तर तेल जास्त पिली जाते पुरी. तर आता तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आता पुरी आपण सोडून घेऊया. तर वरती असं तेल सोडायचं आहे म्हणजे पुरी छान टम्म फुगते. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर बघू शकता पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर एकदम खमंग आणि खुसखुशीत पुरी बनते रवा घातल्यामुळे. आणि मी पिठावरती पुरी लाटली नाही त्यामुळे तेलकट बिलकुल होणार नाही पुरी. ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर पुरी लगेचच तळली जाते. तर पुरी आता आपण काढून घेऊया. जशी आहे तशी ही फुगलेली राहते पुरी. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत, त्या आता आपण तळून घेऊया. तर प्रत्येक पुरीवरती आपण असं तेल शिंपडायचं आहे तरच आपली पुरी पूर्णपणे टम्म फुगेल. आणि थोडासा कलर चेंज झाला की पुरी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर लगेचच तळली जाते, खूप काही वेळ लागत नाही. तर मस्त अशी टम्म फुगलेली आहे. तर आता सर्व पुऱ्या इथे आपल्या तयार आहेत श्रीखंडासोबत. तर अतिशय टेस्टी आणि खमंग अशा पुऱ्या झालेल्या आहेत. तर बघू शकता पुऱ्या जशा आहेत तशा फुगलेल्या राहिलेल्या आहेत. तर सर्व पुऱ्या तळेपर्यंत ह्या पुऱ्या फुटलेल्या नाहीत किंवा त्याची हवा गेलेली नाही, कारण की आपण रवा वापरलेला आहे पुरीमध्ये आणि पिठामध्ये पुरी लाटली नाही, त्याच्यामुळे ह्या पुऱ्या आहेत तशा राहिलेल्या आहेत आणि कमी तेलकट झालेल्या आहेत. बघू शकता तेल कुठेही पिलेल्या नाहीत आणि तेलकटही दिसत नाहीत पुऱ्या. तर एकदम खमंग खुसखुशीत आणि पापुंद्रे तुम्ही बघू शकता या पुरीचे किती मस्त झालेले आहेत. तर अशा पद्धतीने ही पुरी बनवायची आहे आणि श्रीखंडासोबत अतिशय टेस्टी लागतात अशा या पुऱ्या. आणि यामध्ये मी ओवा वापरला आहे त्यामुळे खूपच छान टेस्ट आलेली आहे या पुऱ्यांना. तर ही रेसिपी गुढीपाडवा स्पेशल तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.